जळगाव जिल्ह्यातील शिरसोली येथे शिवजयंतीनिमित्त सुरू असलेल्या मिरवणुकीवर गुरुवारी दिनांक 28 मार्च रोजी अज्ञात समाजकंटकांनी तुफान दगडफेक सुरू केली. या दगडफेकीत सुमारे 5 ते 6 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. MIDC पोलिसांचा ताफा घटनास्थळी पोहोचला असून दंगा नियंत्रण पथक तळ ठोकून आहे. या प्रकरणी पोलिसांनी धरपकड सुरू केली असून आतापर्यंत 10 ते 12 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. तालुक्यातील शिरसोली प्रबो येथे दरवर्षाप्रमाणे तिथीनुसार शिवजयंती साजरी करण्यात येत असते. गुरुवारी दिनांक 28 मार्च रोजी देखील संध्याकाळी शिरसोली प्रबो येथील इंदिरानगर येथून मिरवणूक ढोलताशांच्या गजरात वाजत गाजत निघाली होती. यावेळी तरुणांचा जल्लोष दिसून येत होता. दरम्यान रात्री 8 वाजेच्या सुमारास मिरवणूक मस्जिदीजवळ आली. तेथे काही काळ वाजा बंद केला. त्याचवेळी अचानक जवळील प्रार्थना स्थळावरून व घरावरून अज्ञात समाजकंटकांनी दगडफेक सुरू केली. यामुळे मिरवणुकीतील तरुण जखमी झाले. काहींच्या घरावर देखील दगड पडल्याने त्यांच्यातही विशाल दिलीप पाटील वय 25 राहणार शिरसोली हा जखमी झाला. बंदोबस्तावर असलेले पोलीस देखील जखमी झाल्याचे वृत्त प्राप्त असून MIDC police स्टेशनला घटनेची माहिती मिळताच निरीक्षक बबन आव्हाड हे घटनास्थळी सहकाऱ्यांसह दाखल झाले. त्यासोबत दंगा नियंत्रण पथकाने घटनास्थळी येऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. घटनेत मंगेश साहेबराव पाटील वय 30, बाळू तुळशीराम पाटील वय 45 यांच्यासह 5 ते 6 जण जबर जखमी आहेत. घटनास्थळी अजूनही तणावाचे वातावरण आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित हे पोहोचले आहेत. जखमींना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल करण्याचे काम सुरू होते. दीपक गडरी, CNI Maharashtra, उपसंपादक, पाचोरा, जळगाव.